महाविकास आघाडी आणि महायुतीमधील वादानंतर तणाव. नाशिकमध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीमधील वादानंतर काही काळ तणाव निर्माण झाला होता. महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचार गाड्यांवर हल्ला केल्याचा आरोप महाविकास उमेदवारांनी केलाय. नाशिकच्या पंचवटी परिसरात महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीते यांच्या भावाची गाडी फोडण्यात आली होती. भाजप कार्यकर्त्यांनी तोडफोड केल्याचा आरोप करण्यात आलाय. सदर वाहनातून पैशाचं वाटप होत असल्याचा भाजपचा आरोप भाजपतर्फे करण्यात आले. या प्रकारे नंतर महाविकास आघाडीचे नाशिक शहरातील सगळे प्रचाराची वाहनं घेऊन उमेदवार पोलीस आयुक्तालयाच्या दिशेनं रवाना झाले. यामुळे परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता.
करतील आणि अशी घटना परत होणार नाही. आम्ही आमचा पोलिसांवर विश्वास आहे. महाराष्ट्राच्या पोलिसांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. प्रॉब्लेम पोलिसांचा नाहीये. पोलीस हे भारतीय जनता पक्षांनी सूट दिलेल्या चुकीचं काम करणारे त्यांचे सगळे लोक आहेत ना, त्यांचा प्रॉब्लेम आहे आणि त्यांना सपोर्ट कदाचित या राज्याचे जे गृहमंत्री राहिलेले देवाभाऊ म्हणतात ना आता त्यांना, देवाभाऊ को जवाब देना पडेगा.
ओके ओके thank you ताई, thank you.
Mike घे रे.